आपण आज बघणार आहोत वांग्याची भाजी, भरलेली वांग्याची भाजी. त्यासाठी आपण साहित्य बघूया. इथं लाल तिखट लागेल, दाण्याचा कूट लागेल, बेडगी मिरची पावडर लागेल, इथं कांदा लसूण मसाला आणि हळद लागेल. आणि आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. हे मी भाजून घेतलं आहे सुकं खोबरं, कांदा, आलं, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे याचं वाटण आपण मिक्सरला काढून घेऊ. मीठ लागेल आणि गुळाची पावडर लागेल, हिंग लागेल. आणि इथं मी तीन वांगे घेतली आहेत. आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया आणि स्टफिंग करूया. आता इथं तुम्ही बघू शकता, इथं मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण प्लेट घेतली आहे. प्लेटमध्ये आपण मसाला घेऊया हा वाटलेला. लाल तिखट घालणार आहे. तुम्ही चवी तुम्हाला कितपत आवडते त्यानुसार तुम्ही घालू शकता. इथं हळद आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे मी. दाण्याचा कूट. छान होती ही भाजी, तुम्ही नक्की करून बघा. ही बेडगी मिरची पावडर आहे, ही घेते मी. ह्याचा फक्त कलर आहे, तिखट नाही आहे. आणि गूळ पावडर घेते आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथं मी सांगायला विसरले तुम्हाला, गरम मसाला घ्या थोडासा किंचित, आणि चवीनुसार मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला वांग्यामध्ये चांगलं दाबून भरायचं आहे. स्टफिंग चांगला मसाला चांगला भरून घेतलेला आहे. आता आपण इथं मी कुकर घेतला आहे, कुकरमध्ये तेल टाकले, सोडूया. मी कुकरमध्ये करते आहे भाजी. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि राहिलेला मसाला आपण त्याच्यामध्ये टाकूया. तुम्ही इथं बघू शकता, मी इथं छान तेलावर वांगी मस्त तेलावर फ्राय करून घेतली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालू. पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी लागेल, थोडंसं पाणी लागेल आता आपल्याला इथे.
आपल्याला इथं एक शिट्टी करून घ्यायची आहे. तुम्ही इथं बघू शकता वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. मी कुकरमध्ये केलेली. आता आपण सर्व करूया भाजी. की करून बघा, भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. मी आता हे तुम्ही बघू शकता इथं मी सर्व केलेली आहे भाजी, खूप छान होती भरलेली वांगी. थोडा रस्सा ठेवलेला आहे, तर भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागते. हा तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.